आठ वर्षांची मुलगी खेळत होती. खेळता खेळता ती एका घराच्या जवळ जाते. तिथे तिला विचित्र आवाज ऐकू येऊ लागतो. ती मुलगी हिंमत एकवटून खिडकीच्या जवळ जाते आणि खिडकीतून चढून वाकून बघते. खिडकीतून बघितल्यावर समोरचे दृश्य बघते. ते बघितल्यावर ती घाबरते. खरं तर एक म्हातारी बाई जी गावोगावी जाऊन रोज फुगे विकायची ती जमिनीवर झोपलेली आहे. तिच्या आजूबाजूला रक्ताचा सडा पडलेला आहे. तिच्या मुलाच्या हातात धारदार हत्यार होतं. त्याच्या शरीराच्या वेगवेगळ्या भागात रक्त लागलं होतं. तसंच तोंडावर देखील रक्त लागलं होतं. हे बघितल्यावर ती मुलगी खूप घाबरते. तिला हे समजत नाही की तिनं आता काय केलं पाहिजे. ती आठ वर्षांची मुलगी करणार तर काय करणार? ती सरळ धावत आपल्या घरी जाते आणि आपल्या आईला घडलेला सर्व प्रकार सांगते की तिने त्या घरात काय बघितलं. त्या बाईने मुलीने सांगितलेली सगळी गोष्ट ऐकली आणि आपल्या नवऱ्याला ती ते सर्व सांगते. हळूहळू करत ही गोष्ट प्रत्येक गल्लीत, शहरात पसरते. हा सर्व प्रकार पोलिसांपर्यंत पोहोचतो. पोलीस घटनास्थळी पोहोचतात. पोलिसांनी जेव्हा हा सर्व प्रकार पाहिला तेव्हा त्यांचा देखील स्वतःच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. आणि बघता बघता ही बातमी वृत्तपत्रांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचते. तेव्हा वाचणाऱ्यांचा देखील ह्या बातमीवर विश्वास बसत नाही. तो मुलगा ज्याच्या हातात हत्यार होतं तो त्या म्हाताऱ्या बाईचा मुलगा होता. त्यानं स्वतःच्या आईचाच खून केला होता. आईच्या शरीराचे वेगवेगळे भाग करून तो शिजवून खात होता. आणि तेव्हाच त्या मुलीची नजर त्या माणसावर पडते. ही घटना कोर्टात पोहोचते. तेव्हा न्यायाधीशांचा देखील ह्या घटनेवर विश्वास बसत नाही. काय होती ही घटना? त्या माणसाने स्वतःच्याच आईला का संपवले होते आणि त्याच्या मनात एवढा राग का होता की तिच्या शरीराचे वेगवेगळे भाग करून तो शिजवून खात होता? ही खरी घटना महाराष्ट्रातील कोल्हापूर येथील आहे. माकडवाला वसाहतीत ते राहत होते. ही गोष्ट अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार सतराची आहे. सकाळची वेळ होती. ती म्हातारी बाई रोज सकाळी घरातून निघून रस्त्यावर बांगड्या, फुगे, कंगवे विकायची. लहान मुलांना आकर्षित करण्यासाठी ती घरातूनच फुगे फुगवून न्यायची. सकाळच्या दहा वाजता ती बाई घरी आली आणि जेवणाची तयारी करू लागली. त्याचं लग्न झालं होतं, पण रोजच्या भांडणामुळे त्याची बायका पोरं त्याला सोडून गेलेले. घरात ते दोघेच राहायचे. आईचं नाव यल्लवा रामा कोचीकरवी आणि तिच्या मुलाचं नाव म्हणजे आरोपीचं नाव सुनील रामा कोचीकरवी. आईचं वय सदुसष्ट वर्ष आणि मुलाचं वय पस्तीस वर्ष. त्या आईने कंगवा फणी विकून मुलांना लहानाचं मोठं केलं होतं. यल्लवा रामाला दोन मुलं होती. पहिला राजू रामा आणि दुसरा सुनील रामा. त्यापैकी सुनील हा तिचा लहान मुलगा होता. त्याला दारूचं व्यसन होतं. तो कुठलाही कामधंदा करायचा नाही.
मात्र आईच्या पैशावरती तो आपलं दारूचं व्यसन पूर्ण करायचा. ही घटना घडली त्या दिवशी सुनील हा कोणताही कामधंदा न करता आपल्या घरी बसला होता. दुपारच्या वेळी ही महिला कामातून थोडी विश्रांती घेण्यासाठी किंवा जेवण बनवण्यासाठी घरी आली. त्यावेळी सुनीलने आईकडे पैसे मागितले. साहजिकच मुलाने दारू पिऊ नये असे त्याच्या आईला वाटत असल्यामुळे यल्लावा रामा यांनी पैसे देण्यास नकार दिला. त्यानंतर या मायलेकांमध्ये प्रचंड वाद सुरू झाला. यावेळी सुनीलचा आपल्या रागावरचा ताबा सुटला आणि त्याने आपल्याजवळील धारदार चाकूने आपल्या जन्मदात्या आईवर जीवघेणा हल्ला केला. हा हल्ला इतका तीव्र होता की यल्लावा रामा ही महिला चाकूच्या हल्ल्यानंतर जागीच कोसळली आणि तिथेच त्यांचा मृत्यू झाला. हे सगळं झाल्यानंतर सुनीलला भीती देखील वाटली नाही. उलट त्याने आईच्या शेजारी बसून तिच्या शरीरातून एक एक अवयव बाहेर काढायला सुरुवात केली आणि बाहेर काढलेले अवयव तेलाच्या डब्यामध्ये टाकले. त्याला मीठ लावलं, मसाला लावला, गरम केलं आणि आईच्या मृतदेहाशेजारी बसून सुनील स्वतःच्या आईचे अवयव खाऊ लागला. आणि हेच सगळं त्या आठ वर्षाच्या मुलीनं पाहिलं आणि हे सर्व प्रकरण उघडकीस आलं. त्यानंतर पोलिसांनी सुनीलला अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार सतरालाच अटक केली. मात्र या प्रकरणी न्यायालयाचा निकाल येण्यासाठी दोन हजार सतरा हे वर्ष उजाडावं लागलं. कोल्हापूर सत्र न्यायालयानं दोन हजार एकवीसमध्ये सुनीलला या हत्येप्रकरणी दोषी ठरवत फाशीची शिक्षा ठोठावली होती. या विरोधात त्यानं मुंबई उच्च न्यायालयात दाद मागितली होती. आरोपी सध्या पुण्यातील येरवडा कारागृहात आहे. त्याला जन्मठेप दिली तर तो इतरांसाठी धोकादायक ठरू शकतो, असं मत न्यायालयानं व्यक्त केलं. सध्या कोल्हापूर सत्र न्यायालयानं ठोठावलेल्या फाशीच्या शिक्षेवर मुंबई उच्च न्यायालयानं शिक्कामोर्तब केला.